महाराष्ट्राची निवडणूक हरवण्या आम्हाला हरवण्यासाठी जे प्रयत्न झाले आणि ते ते यशस्वी झाले, ते संपूर्ण प्रकरण उघडकीस आणण्याचं काम आम्ही करणार आहोत. मी पहिल्यांदा अशोक बापू पवार यांना विनंती करतो की त्यांनी पूर्ण माहिती पत्रकारांसमोर उघड करावी.
आदरणीय साहेब, आदरणीय पत्रकार मित्र सर्व, शिरूर एकशे अठ्ठ्याण्णव विधानसभा मतदारसंघात आपल्या पुढं स्क्रीनला दाखवले जे रेड लाईन आहे ते वेगळे वरचे, म्हणजे त्यांचा संबंध नाही. त्याच्या खाली आपण जर पाहिलं तर केसनंद हे मतदारसंघातील माझं एक गाव आहे आणि घर क्रमांक एक याच्या अंतर्गत एकशे अठ्ठ्याऐंशी मतदार नोंद झालेली आहे. मी ग्रामविकास अधिकाऱ्यांचं आजच एक पत्र घेतलं की बाबा घर क्रमांक एक हे कोण आहे मालक, तर त्यांनी ते पत्र पण दिलं. एकशे अठ्ठ्याऐंशी यादी पण मी आपल्याला संपूर्ण देतो. ती मतदार यादी ही जी निर्वाचन अधिकाऱ्यांनी जी जाहीर केलेली यादी असती निवडणुकीच्या काळात फायनल, त्यातली ही नावं मी काढलेली आहेत. तर त्या आजच्या पत्रामध्येच त्यांनी मला कळवलं, मी मिळकत क्रमांक एक बाबत विचारणा केली होती. मी एका कार्यकर्त्याला पाठवलं. वरील संदर्भीय विषयास अनुसरून आपणास कळवण्यास येते की सध्याचा नमुना नंबर आठ सन दोन हजार तेवीस ते सत्तावीसच्या रजिस्टरची पाहणी केली असता त्यामध्ये मिळकत क्रमांक एक आढळून येत नाही. नमुना नंबर आठचा शोध घेतला असता सन दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस सालच्या रजिस्टरमध्ये मासिक सभा दिनांक चोवीस तीन दोन हजार पंधराचा ठराव क्रमांक एकशे बेचाळीस पंधरा अन्वये सदर नोंद कमी केल्याचे दिसून येत आहे. म्हणजे नोंद दोन हजार पंधराची कमी झालेली आहे, सगळं झालेलं आहे. मग एक घर क्रमांक एक हा कुणी दिला आणि एकशे अठ्ठ्याऐंशी मतदार कुणी नोंदले आणि त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे, म्हणजे आनंद आहे, मुस्लिम पण आहे, हिंदू पण आहेत, सगळी वेगवेगळ्या आडनावाची माणसं आपण पाहताल त्या एकशे अठ्ठ्याऐंशी मध्ये दिसून येतात. तेवढंच हा एकच पुढचं. आणि
तुमच्याकडे एकूण किती किती मतदान वाढलं?
पत्र दाखव ना, पत्र टाकले ना आत्ताच,
पाच वर्षात किती मतदान होतं?
ते पण सांगतो आकडेवारी. पत्र स्क्रीनवर दाखवा ना.
तोपर्यंत वाढलेलं मतदान आणि बोगस मतदान ते वय सांगा तो.
आणि जो माझा विधानसभा मतदारसंघ एकशे अठ्ठ्याण्णव,
हां,
लोकसभा दोन हजार चोवीस ती कालची म्हणजे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या पाच वर्षामध्ये मतदारसंख्या एकोणपन्नास हजार आठशे सदतीस वाढली पाच वर्षात. आणि नंतरच्या लोकसभा दोन हजार चोवीस ते विधानसभा दोन हजार चोवीस सहा महिन्याच्या मधल्या काळामध्ये बत्तीस हजार तीनशे एकोणीस मतदारसंख्या वाढली गेली. म्हणजे पाच वर्षात फक्त एकोणपन्नास हजार आठशे सदतीस आणि सहा महिन्याच्या बत्तीस हजार तीनशे एकोणीस ही मतदार संख्या वाढली गेली. ह्या मतदार अभ्यास करत असताना थोडा वेळ लागतोय, कारण आमच्याकडे इलेक्ट्रॉल रोलची माहिती नाही, परंतु आम्ही डायरेक्ट मतदार यादी पान न पान तपासून आमचं काम चाललंय. आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणात दुबार नावं तिथं आढळल्यात. एका एका व्यक्तीची तीन तीन चार चार वेळेला नाव आहेत. आणि दुसरं शेजारचे जे तालुके आहेत माझ्या, उदाहरणार्थ दौंड तालुका, शिरूर विधानसभा मतदारसंघ हा हवेली आणि शिरूर मिळून झालेला आहे. दौंडमधली मी माहिती घेतली मतदार यादीतली, तर त्यापैकी हवेलीमध्ये दोन हजार सातशे अकरा आले, शिरूरमध्ये सव्वीसशे चाळीस आले. आंबेगावमधून जे ट्रान्सफर झालेत माझ्याकडे ते हवेलीत चौदाशे तेरा आणि शिरूरमध्ये एकोणीसशे सत्याऐंशी. पारनेरमधून जे ट्रान्सफर झालेत माझ्या मतदारसंघात ते हवेलीमध्ये सतराशे पंधरा आणि शिरूरमध्ये पंचवीसशे एक्कावन्न. वडगाव शेरीमधून हवेलीमध्ये बावीसशे बहात्तर आणि शिरूरमध्ये एकवीसशे त्र्याहत्तर असे मिळून हे चारच मतदारसंघ तपासलेत मी, तर सतरा हजार चारशे बेचाळीस नावं ह्या मतदारसंघातून माझ्याकडे आले. आणि याची भक्कम माहिती माझ्याकडे की मतदार यांची नावं इकडं पण आहे आणि तिकडं पण आहे.
चा चार्ट चार्ट दाखवा ना, ते दुबार
डबल नावं.
चार्ट दाखवा, मतदार मतदारांचा चार्ट दाखवा, दोन्हीकडे नाव असेल प्लीज.
नावाचं चार्ट दाखवा.
हा हा बोला.
आता जर आपण पाहिलं,
आत्ता दाखवलं त्याच्या मागचा.
आत्ता दाखवलं तो चार दाखव.
हे महत्वाचं आहे, हे महत्व आहे.
हा हे एक एक एक
एक मिनिट थांबा थांबा.
चोवीसच्या जूनमध्ये निकाल लागला, त्याच्यामध्ये आमच्याकडे.
दुसरा जो मतदार येतो तर तो सलग जर दुसरा मतदार आला तर त्यांनी जर तुतारी बटन दाबलं तर त्याला पहिल्यांनी दाबलेली तुतारी तीच दिसते आणि त्याला समाधान वाटतं की बाबा आपलं मतदान झालंय आणि तो पुढे निघून जातो. तो पुढे निघून गेल्यानंतर त्या इलेक्ट्रॉनिक व्हीव्हीपॅटला सेन्सर आहे आणि तुम्ही जर बघितलं असेल तर पूर्वी ज्या वेळेला पहिल्या बॉक्स वापरले गेले होते ते ट्रान्सपरन्स होते, पण आता गोगल काच लावले झालेली, त्याच्यामुळे आतलं काही दिसत नाही लाईट लागल्याशिवाय. आता ती एक दुसरी क्लिप दाखवा कटची, ते माणूस बोलतोय त्याच्या आवाज
नहीं होता।
परत दाखवा.
जब तक कि मशीन खुद प्रिंटेड पेपर स्लिप को काटती नहीं है, वोट इलेक्ट्रॉनिक तरीके से सी यू में रिकॉर्ड नहीं होता।
याचा अर्थ असा झाला की जोपर्यंत ती चिठ्ठी आपली होल्ड आहे तोवर ते मशीनला कमांड देत नाहीये आणि जो ज्या वेळेला कटिंग होती ती तुमच्या डोळ्यासमोर दिसत नाही आणि त्यांनी फक्त बाकीच्यांचे सगळ्यांचे कट होतात. ज्यांचं मत त्यांना घ्यायचंय, जो दोन नंबरचा जो कॅन्डिडेट आहे विरोधी पार्टीचा, तर त्याच्या त्याला जर सलग दोन जणांनी मतदान केलं तर त्यातलं एक मत हे ती लोक चोरतात, ते मशीनमध्ये कसं चोरलं जातं त्याचं तुम्हाला हे प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. धन्यवाद.
आता साहेब आपल्याला संबोधित करतील.
एक प्रश्न काल मी इथं मीडियामध्ये बघत होतो की देशामध्ये उपराष्ट्रपतीची निवडणूक आहे आणि या निवडणुकीच्यासाठी आमच्या बैठकाही झाल्या, आमचा निर्णयही झाला. आम्हा सगळ्यांच्या वतीनं सुदर्शन रेड्डी यांचा फॉर्मसुद्धा काल आम्ही भरला.
एक तर एक एक
काय काय हा काय हा नाही, तो नाही लावला.
नंतर काढा आता.
तर उपराष्ट्रपतीच्या पदाची निवडणूक आहे. सत्ताधारी पक्षानं त्यांचा उमेदवार जाहीर केला की जे गृहस्थ महाराष्ट्रात सध्या राज्यपाल. आम्ही विरोधी पक्षाचे अनेक सरकारी एकत्र बसलो, त्याच्यामध्ये श्रीयुत खरगे होते, त्याच्यामध्ये राहुल गांधी होते, त्याच्यामध्ये मी होतो आणि अन्य पक्ष जे आहेत ऑपोजिशनचे ते सगळे त्या ठिकाणी होते. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून दोन तीन नावाची चर्चा केली आणि एका नावावर आम्ही एक वाक्यता केली, ते श्रीयुत रेड्डी एकेकाळी सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट याच्यामध्ये जज होते, त्यांचा फॉर्म आम्ही भरलेला आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं आणि मला सुचवलं की हे जे उमेदवार आहेत आजच्या सत्ताधारी पक्षानं आपल्या पुढे दिलेत, त्या उमेदवारांना तुम्ही लोकांनी मदत करावी का, तर ते महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि महाराष्ट्राचे राज्यपाल असल्यामुळं महाराष्ट्राच्या मतदारांनी आपल्या राज्यपालाला मतदान करावं ही विनंती त्यांनी मला केली. आणि नंतर कळलं मला उद्धव ठाकरेंनी नाही केली. मी त्यांना सांगितलं शक्य नाही. नंतर मला कोणतं विचारलं का शक्य नाही, तर शक्य नाही सरळ सरळ आहे ते आमच्या विचाराचे नाहीत. पण त्याहीपेक्षा ते झारखंडला राज्यपाल होते. झारखंडला राज्यपाल असताना झारखंड हे राज्य आदिवासींचं राज्य आहे. आदिवासींची संख्या सर्वत्र तिथं जास्त आहे. तिथं मुख्यमंत्री हेमंत सोरेन हे काही वर्ष आहेत. त्यांच्या एक केस झाली.
त्या केसच्या संबंधी किंवा अन्य कामासाठी सोरेन मुख्यमंत्री हे राजभवनमध्ये राज्यपालांना भेटायला गेले आणि तिथे ते भेटायला गेले. त्यानंतर ह्या ज्या एजन्सीज असतात, C B I, E D, त्यांना त्या ठिकाणी पाचारण केलं गेलं. कुणी केलं माहिती नाही, पण ते सगळे आले आणि राजभवनला राज्यपालांच्या समोर मुख्यमंत्र्यांना अटक केली. असं ऐतिहासिक उदाहरण कधी यापूर्वी घडलं. मुख्यमंत्री सांगत होते की राजभवनात मला अटक करू नका, मी बाहेर येतो, रस्त्यावर अटक करा, माझ्या ऑफिसमध्ये येतो तिथं अटक करा, माझ्या घरी येतो तिथं अटक करा, पण राजभवनवर करू नका. पण असे जे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि उमेदवार आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये राज्यपालांच्या राजभवनामध्ये मुख्यमंत्र्यांना अटक केली गेली. याचा अर्थ सत्तेचा वापर कसा केला जातो याचं हे धडधडीत उदाहरण आहे. आणि म्हणून अशांच्याकडं मत अशांच्यासाठी मताची अपेक्षा करणं आम्हाला योग्य वाटत नाही. आम्हाला माहिती आहे, मतांची संख्या माहिती आहे, मतं एकंदर जी आहेत राज्यसभा आणि लोकसभेची ती आमची कमी आहेत, त्यामुळे त्याच्या निर्णयाची चिंता आम्हाला नाही. पण तत्व म्हणून सुद्धा उद्धव म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांची जी विनंती होती ती स्वीकारणं शक्य नाही आणि त्याची कारणं मी आपल्याला सांगितलेली आहे. ठीक है,
आपसे मुख्यमंत्री साहब ने कांटेक्ट किया, आज भी उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस में कहा कि महाराष्ट्र के राज्यपाल रहे हैं सी पी राधाकृष्णन और उनको वोट करना चाहिए N C P Sharad Pawar group को. आपको फोन किया था और उन्होंने कहा कि आपसे रिक्वेस्ट की.
ये तो मैंने कहा शुरू है ना कि भाई मुझे देवेंद्र फडणवीस का टेलीफोन आया था और उन्होंने रिक्वेस्ट की कि जो उनका कैंडिडेट है वो यहाँ के राज्यपाल है और महाराष्ट्र का राज्यपाल होने के बाद हम सब लोगों को उन्हें मदद करनी चाहिए, वो करिए कि जिसका स्वीकार करना हमें पॉसिबल नहीं था.
साहेब, उद्धव साहेबांचं काय झालं?
उद्धव साहेबांनी काय सांगितलं, तुमचं काय बोलणं झालं का?
मला संजय राऊतांनी सांगितलं, आमच्या चर्चा झाली नाही म्हणून निर्णय घेतला. हे आमच्याच आमचा त्यांचा निर्णय एकच आहे.
पवार साहेब, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मतदान जे आहे ते गोपनीय, गुप्तता आहे. तर अशा वेळेस एनडीए कडे आवश्यक संख्याबळ आहे, तरी तुम्हाला असं वाटतं का की गुप्त मतदान असल्यामुळे तुमच्या उमेदवारांचे विजयाचे किती चान्सेस आहेत?
नाही नाही असं आहे की मतांची संख्या जर बघितली राज्यसभा लोकसभा तर ती आमच्यापेक्षा त्यांची जास्त आहे. त्यामुळे बाकीचे उद्योग आम्ही काही करत बसणार नाही, आम्ही त्या चौकशीच्या बाहेर जाणार नाही. आमची जी मतं आहेत ती आमची ठरलेली मतं जी आम्ही रेड्डीला द्यायचा निर्णय घेतला त्यांना पडतील. दुसरीकडचं काय होईल हे त्यांचं त्यांनी बघावं.
याला जोडून एक असा प्रश्न आहे की दोन्ही उमेदवार हे दक्षिणेतले आहेत. अशा वेळेस जे रेड्डी जे इंडिया अलायन्सचे उमेदवार आहेत त्यांचा तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या दोन्ही राज्यांशी जवळचा संबंध आहे. असं पाहता इंडिया अलायन्समध्ये जे खासदार आहेत किंवा जे किंवा जे बाहेरचे खासदार आहेत, अशा सगळ्यांना एकत्रित काही आवाहन केलं जाणार आहे का इंडिया अलायन्सकडून?
अजून तरी काय आम्ही याच्यावर चर्चा केली नाही. निवडणुकीला थोडा वेळ आहे, उद्या गेल्यानंतर पुन्हा त्याचा विचार करू. पण आम्हाला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे की आमची स्ट्रेंथ किती आहे हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं त्याच्यापेक्षा काही वेगळा निकाल या ठिकाणी लागेल अशा समजुतीचं नाही.
पवार साहब, पवार साहब किस तरीके से व्हिडिओ दाखवला.
आज आज आता तुमच्या सगळ्याच जे पराभूत उमेदवार होते त्यांना आज बोलवण्यात आलेलं होतं. त्यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या या सगळ्या समस्या सांगितल्या. राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं. आता या मोर्चामध्ये तुम्ही सुद्धा उतरता आहात. कशा पद्धतीनं येत्या काळामध्ये तुम्ही या सगळ्या मुद्द्यांवर सरकारला धारेवर धरणार आहात किंवा निवडणूक आयोगाला धारेवर धरणार?
पॉईंट असा आहे की आम्ही सरकारचा विचार करत नाही, आम्ही निवडणूक आयोगाचा विचार करतो. आणि म्हणून आपण बघितलं असेल गेल्या आठवड्यामध्ये तीनशे खासदार रस्त्यावर उतरले आणि आम्ही सगळ्यांनी मोर्चा काढला इलेक्शन कमिशनवर. तिथं आम्हाला अटक केली गेली. त्यांना जे काही आमचं म्हणणं होतं ते आम्ही त्या ठिकाणी आधी कळवलेलं होतं. आज बिहारमध्ये राहुल गांधींचा दौरा चालू आहे. जे फीडबॅक आम्हाला मिळते की प्रचंड प्रतिसाद आहे. आणि बिहार राज्य आर्थिकदृष्ट्या अडचणीचं राज्य आहे हे आपण नेहमी ऐकतो.
पण माझं ऑब्झर्वेशन अनेक वर्षाचं आहे की आर्थिकदृष्ट्या अडचणीत असेल, तिथे काही प्रश्न असतील, पण राजकीयदृष्ट्या बिहार हे राज्य अत्यंत जागरूक आहे. तुम्ही बघितलं असेल, चंपारण्याचा सत्याग्रह गांधींनी तिथून केला. जयप्रकाश नारायणांनी इमर्जन्सी यांच्या काळामध्ये पहिलं सत्याग्रह संघर्ष बिहारमध्ये केलं. त्या राज्यामध्ये कर्पुरी ठाकूर किंवा असे अनेक नेते होते की जनमत त्यांच्या पाठीशी होतं. आणि आज मतांच्या प्रश्नाबद्दल जो इश्यू निर्माण झालेला आहे आणि इलेक्शन कमिशन त्याच्यामध्ये स्वच्छ भूमिका घेत नाही, त्याच्याबद्दलचा विचार ठिकठिकाणी आम्ही मांडायचं ठरवलं आहे आणि त्याची सुरुवात बिहारपासून झालेली आहे. त्याचा प्रतिसाद बघता हा कार्यक्रम सर्व देशामध्ये हा घेतला जाईल. प्रश्न एकच आहे की निवडणूक आयोग ही स्वतंत्र इन्स्टिट्यूशन आहे, तिची एक त्याचं जे कॅरेक्टर आहे ते कॉन्शियसली जतन करण्याची जबाबदारी त्यांच्या असताना ती झाली नाही अशी तक्रार लोकांची आहे.
पवार साहब, बिहार के भीतर जिस तरीके से एस I R के मुद्दे पर विपक्ष लामबंद है, लेकिन दूसरी तरफ सरकार कह रही है कि पार्टी हमारी ही सरकार बनेगी और हम वहां पर काम कर रहे हैं। आज भी प्रधानमंत्री बिहार जाकर आए।
ठीक है, वो तो कह सकते हैं, वो कहीं हमारी सरकार बनेगी ये उन्होंने कहने में नहीं क्या बात है, वो तो कहेंगे.
पवार साहेब, मुद्दा असा आहे की आता इलेक्शन कमिशनला हे पुरावे जे आहेत, राहुल गांधींच्या वेळेस सुद्धा इलेक्शन कमिशनने प्रेस कॉन्फरन्स घेतला. आता तुम्ही हे अधिकृतपणे पुरावे देणार आहात का इलेक्शन कमिशन? कारण की ते पुरावे मागतायत.
तेच आम्ही आणखी सखोल अभ्यास करतो तिथं, आम्हाला दोन तीन आठवडे अजून लागतील, त्यानंतर आम्ही इलेक्शन कमिशनला भेटू. आमची काही फारशी अपेक्षा नाही, कारण इलेक्शन कमिशनला राहुल गांधी यांनी सगळे इश्यू मांडल्यानंतर जी प्रतिक्रिया त्यांनी दिली ती प्रतिक्रिया बघितल्याच्यानंतर त्यांच्याकडून इथं काही वेगळं सहानुभूती किंवा योग्य निर्णय होईल असं दिसत नाही. ते जे पुन्हा पुन्हा सांगतात शपथ द्या, कशासाठी? राहुल गांधींनी स्वच्छ सांगितलं की पार्लमेंटच्या सभासद म्हणून मी शपथ घेतलेली आहे, आणखी याची काही वेगळी आवश्यकता नाही.
अनेक प्रेझेंटेशनमध्ये अनेक घर प्रेझेंटेशनमध्ये अनेक घर नंबर, घर क्रमांक जो आहे तो झिरो दाखवण्यात आला, घर क्रमांक झिरो दाखवण्यात आला. त्याच्यावर निवडणूक आयोगाने सांगितलं होतं की ज्यांना घरं नाही आहेत त्यांची घर क्रमांक झिरो आहे. त्याचबरोबर विधानसभेच्या निवडणुकीनंतर बीडमध्ये असे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले होते बीडमधून, जिथे पोलिंग बूथवरती काही वोटर्सना येऊ पण देत नव्हते.
हा, ती तक्रार होती, पण आम्ही ती आता इथं घेतली नाही. आणि घर क्रमांकाचं असं आहे की आमच्याकडं आणि विशेषतः राहुल गांधी यांनी जी माहिती दिली त्याच्यामध्ये अनेक घरं होती की तिथं क क्रमांक नव्हता, पण त्याच्यापेक्षा झोपडपट्टीमध्ये घर आहे, एक व्यक्ती त्या ठिकाणी राहते आणि तिथे एकशे चाळीस लोकांनी मतदान त्या घराच्या नावावर केलेले आहे की जिथे एक व्यक्ती राहते. त्यामुळे या सगळ्याच्या खोलात आम्ही जाणार आहोत.
एक एक याला जोडूनच एक माहिती सांगतो. माझ्याकडे एक मतदारसंघ आहे, त्यामध्ये शून्य हाऊस नंबर आहे, डॅश हाऊस नंबर आहे, शेकडो नावं, शेकडो घरं आहेत त्याच्यात. उद्गारवाचक चिन्ह आहे, डॉट आहे, ब्लँक हाऊस नंबर आहे, असे तीस तीस चाळीस चाळीस हजार घरं आहेत. आणि त्यामुळं एका घरात एकशे अठ्ठ्याऐंशी नावं, दोनशे नावं. आता शून्य आहे ना, शून्य हे एक झालं, शून्य शून्य ही वेगळी कॅटेगरी झाली, शून्य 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 ही तिसरीच कॅटेगरी आहे. म्हणजे कारण ते कॉम्प्युटरमध्ये काहीतरी you need to feed something म्हणून डॉट, कॉमा, कॉमा पण आहे. असे उद्योग भरपूर आहेत. आणि आमचे अशोक पवार जे आहेत त्यांनी कलेक्टरना सांगितलेलं निवडणुकीच्या आधी दहा दिवस की माझ्या मतदारसंघात बरीच नावं नोंदवायला चालू आहे आणि ती बोगस आहेत. तर कलेक्टरनी त्या तत्कालीन कलेक्टरनी त्यांना सांगितलं की आता आम्ही काही करू शकत नाही, याला ऑब्जेक्शन घ्यायला तर टाईम पण नाही. म्हणजे कंटिन्युअस मतदार यादीमध्ये माणसांची नावं घुसडण्याची यंत्रणा निवडणूक आयोगानेच केलेली आहे. आता प्रश्न एवढाच आहे, आता एकशे अठ्ठ्याऐंशी मतदान आहे किंवा एकशे चौ चौसष्ट मतं एका घरात आहेत. आता प्रश्न पुढं असा होईल की एकशे चौसष्ट मला माझं आव्हान आहे की आपल्या घरात किती नावं लागलेत हे बघा, नाही तर ती माणसं उद्या तुमच्या घराचा क्लेम करायला लागतील की हे आमचं घर आहे म्हणून.
जरा ह्याच्यात अधिकची माहिती देतो. हे सगळं सांगितलं जातंय ना, हे आत्ता नाही सांगत आहे आम्ही. हे अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आम्ही निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिलं होतं आणि पत्रकार परिषद घेतली होती की तुमचे सर्व्हर मॅनेज केले जात आहेत.
जे काँग्रेस किंवा एम व्ही ए शिवसेनेचे जे मतदार आहेत ते दहा दहा हजार मतदार बाहेर फेकले जात आहेत, त्यांच्या जागी नवीन मतदार आणले जात आहेत. हे पत्र आम्ही इलेक्शन कमिशनला अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसलाच दिलंय की मतदार याद्यांमध्ये घोळ करण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये दहा ते पंधरा हजार मतदारांमध्ये हे केलं जातंय, जेणेकरून आपल्या मत उमेदवारांना निवडून आणण्याचं काम सत्ताधारी पक्ष करतोय. ही तक्रार निवडणुकीच्या नंतरची नाही आहे, ही तक्रार निवडणुकीच्या आधीच आम्ही केलेली आहे.
पवार साहब, पवार साहब, अतुल अतुल भोसले नाम के विधायक हैं कराड से, कराड के अतुल भोसले नाम के विधायक हैं। आज उन्होंने दावा किया कि पृथ्वीराज चौहान के परिवार के पंद्रह बीस एक्स्ट्रा या डबल नाम के वोटर्स आइडेंटिफाई किए हैं, जिस पर सी एम ने कहा कि अब विपक्ष को इसका जवाब देना चाहिए।
ठीक है, देखेंगे. पंद्रह बीस, ये तो कोई मेरे घर में पंद्रह बीस वोटर है. हम एक सौ पचासी बात या अठारह सौ बात और पंद्रह बात, इसमें फर्क है.
ये अच्छी बात है, ये अच्छी बात है कि देवेंद्र फडणवीस भी मान गए कि वोटर लिस्ट में धांधली होती है और यही हम चाहते हैं. और हम कहते हैं उनको अगर ये ऑब्जेक्शन होगा तो उन्होंने भी हमारी ये जो प्रयत्न प्रयास जो चालू है उसमें जुड़ जाना चाहिए और इलेक्शन कमीशन को लाइन पे लाने की जरूरत जो है उसमें सहभाग होना चाहिए.
Last last.
प्रभाग रचना जी आहे मुंबई महानगरपालिकेची, प्रभागी प्रभागीय रचना जी आहे मुंबई महानगरपालिकेची, ती आता सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये पण अ, विरोधकांचा काही आक्षेप असणार आहे का? प्रभागीय रचना करताना सुद्धा काही होऊ शकतं?
प्रभाग रचना ही सरकार पुरस्कृत असते, आयुक्त हा सरकारी नोकर असतो. मी स्वतः ठाण्यामधली प्रभाग रचना बघितलेली आहे. दोन हजार सतरा साली केलेली प्रभाग रचना ही नेत्यांच्या घरात बसून आयुक्तांनी केलेली आहे. त्याच्यामुळे प्रभाग रचना ही स्वतंत्र पद्धतीने करण्याचं काम निवडणूक आयोगाने करावं असं चार महिने अगोदर त्यांना मी पत्र दिलेलं आहे. कुठलीही प्रभाग रचना ही स्वतंत्ररित्या केली जात नाही, त्याच्यावर प्रचंड सरकारचा दबाव असतो असा आमचा आरोप नाही, तर ते मी पुराव्यानिशी सिद्ध करून देईन. चला, thank you very much, thank you, thank you. आणि राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यातनं जे पुराव्यानिशी त्यांनी सिद्ध करून दिलं की ह्या देशामध्ये वोट चोरी करून राष्ट्रीय सरकार स्थापन झालं, ह्याच्याबद्दल लोकांच्या मनात प्रचंड अस्वस्थता आणि राग आहे. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पुढाकार घेणारे साहेब स्वतः पुढाकार घेणार आहेत आणि सर्व महाराष्ट्रातल्या पराभूत उमेदवारांच्या मतदारसंघातल्या झालेली चोरी हे उघडकीस आणणार आहेत. आता आमच्याकडे दोन मतदारसंघाचा काही प्रमाणात माहिती उपलब्ध आहे, वास्तव माहिती उपलब्ध आहे, कारण का त्यांनी अभ्यास केले गेले सहा महिने. त्याच्यातले एक आमचे शिरूरचे उमेदवार अशोक बापू पवार आणि दुसरे आमचे हडपसरचे उमेदवार श्री प्रशांत जगताप. ह्या दोघांनी जी काय माहिती जमा केली आहे त्या साहेबांच्या उपस्थितीत ते तुमच्यासमोर मांडणार आहेत. पण त्याचबरोबर इथे न थांबता येणाऱ्या काळामध्ये अनेक उमेदवारांनी जे शोधकार्य केलं आहे आणि निवडणूक आयोगाच्या माध्यमातून महाराष्ट्राची निवडणूक हरवण्या आम्हाला हरवणे आणि राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यातनं जे पुराव्यानिशी त्यांनी सिद्ध करून दिलं की ह्या देशामध्ये वोट चोरी करून राष्ट्रीय सरकार स्थापन झालं, ह्याच्याबद्दल लोकांच्या मनात प्रचंड अस्वस्थता आणि राग आहे.